सावनेर येथे शिवराज्याभिषेक कार्यक्रम संपन्न. सावनेरमध्ये महाराष्ट्र राज्य सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आणि महाराष्ट्र सरकारच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवोन्मेष मंत्री माननीय मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेनुसार सहा जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी शिवराज्याभिषेक सोहळ्याचं उद्घाटन केलं. अण्णाजी कुबिटकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावनेरसह राज्यातील सर्व सहकारी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हा कार्यक्रम ऑनलाईन प्रसारित करण्यात आला. या कार्यक्रमात वैभव देवघरे, शिवचरित्र अभ्यासक आणि शिवव्याख्याते शैलेश ढबाळे, जवाहर विद्यालय वाकोडीचे प्राचार्य मदन डाहके, सावनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर धुंडेले, पर्यावरण मित्र आणि जलधारा स्वयंसेवक भूषण कुबडे इत्यादी वक्त्यांनी स्वदेशी विचारांचा प्रसार, नागरिक कर्तव्य आणि शिष्टाचार, कुटुंबाचं ज्ञान, सामाजिक सौहार्द, पर्यावरण संरक्षण इत्यादी विषयांवर मार्गदर्शन केलं. शिवराज्याभिषेक दिवस सोहळ्यात I M सीचे अध्यक्ष संजय भोंगे, I M C सदस्य आणि मनोज खंगारे इत्यादींनी आपले विचार व्यक्त करताना विद्यार्थ्यांना सांगितलं की औद्योगिक प्रशिक्षण संस्था ही वेळ घालवण्याची ठिकाण नाही, तर तुमचं भविष्य घडवून तुम्हाला मोठे उद्योजक बनवण्याचं व्यासपीठ असल्याचं त्यांनी म्हटलंय. या प्रसंगी I M C सदस्य सोनू रावसाहेब, वैभव चांडक, ॲडव्होकेट तेजस कुबिटकर आदी मान्यवर प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अण्णाजी कुबिटकर सरकारी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी इत्यादींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालक आर के लोही यांनी तर प्रास्ताविक प्राचार्य प्रशांत नांदुरकर यांनी तसेच घनश्याम कटरे यांनी आभार मानले. कार्यक्रमाची सुरुवात शिवगर्जनेनं तर सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली. Bureau chief Mangesh Orade, news seven Marathi, Nagpur.